वृश्चिक रास सप्टेंबर 2025 या संपूर्ण महिनाभरात तुम्हाला दोन गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. एक म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान, त्याचबरोबर स्वतःचा आत्मविश्वास जागृत ठेवण्यासाठी जास्तीत जास्त शंकराची उपासना करायची आहे. संकेत भाग्य आणि शुभ संकेत या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत आणि ते 15 सप्टेंबर नंतर तुमच्या कर्मस्थानातनं गोचर करतील. त्यामुळे कर्मातनं शुभ संकेताचे योग येत आहेत. तुमचा व्यापार, उद्योग, व्यवसाय यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तेजी प्राप्त करून देण्यासाठी, याचबरोबर कामातील कार्यक्षमता वाढवण्यासाठी दशम स्थानामध्ये रविदेव बुधदेव युतियोग करत आहेत 15 सप्टेंबर पर्यंत. त्यामुळे 15 सप्टेंबर पर्यंत तुमच्या कामाच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत आणि कामे उत्तमरित्या केल्यामुळे तुमचा भाग्योदय घडून येऊ शकतो. नोकरीचे शुभ संकेत या दरम्यान संमिश्र प्रमाणात दर्शवतात. अधिक परिश्रम करणं आवश्यक ठरणार आहे. परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना अधिक परिश्रमाचा दिसून येत आहे.